आयुष्मान कार्ड आणि आभा कार्ड या दोन्ही संकल्पनांमध्ये काहीशी गतिभान होऊ शकते. आयुष्मान कार्ड काय आहे? आयुष्मान कार्ड हे भारत सरकारची एक योजना आहे, ज्याद्वारे गरीब आणि गरजू लोकांना मोफत आरोग्य सेवा उपलब्ध करून दिली जाते. काम कसे करते? या कार्डच्या मदतीने पात्र लाभार्थी निश्चित केलेल्या रुग्णालयांमध्ये मोफत उपचार घेऊ शकतात. कोणासाठी? हे कार्ड विशेषतः गरीब कुटुंबांसाठी आहे. आभा कार्ड, आभा कार्ड काय आहे? आभा कार्ड हे एक डिजिटल हेल्थ आयडी कार्ड आहे, जे प्रत्येक भारतीय नागरिकासाठी उपलब्ध आहे. काम कसे करते? हे कार्ड आपल्या सर्व वैद्यकीय माहितीचे एकत्रित संग्रहण करते. यात आपल्या वैद्यकीय इतिहास, रिपोर्ट्स, औषधे इत्यादी सर्व काही समाविष्ट असते. कोणासाठी? हे कार्ड प्रत्येक भारतीय नागरिकासाठी आहे. दोन्ही कार्ड्समधील फरक. उद्देश. आयुष्मान कार्डचा उद्देश गरिबांना मोफत आरोग्य सेवा उपलब्ध करून देणे आहे, तर आभा कार्डचा उद्देश आपल्या वैद्यकीय माहितीचे डिजिटल स्वरूपात संग्रहित करणे आहे. पात्रता. आयुष्मान कार्डासाठी पात्रता निश्चित करण्यासाठी काही निकष असतात, तर आभा कार्ड प्रत्येक भारतीय नागरिकासाठी उपलब्ध आहे. सेवा. आयुष्मान कार्डच्या मदतीने आपण मोफत उपचार घेऊ शकता, तर आभा कार्ड आपल्या वैद्यकीय माहितीची सुरक्षितपणे साठवण करते. सारांश. आयुष्मान कार्ड हे एक सरकार चालित आरोग्य योजना आहे, तर आभा कार्ड हे एक वैयक्तिक डिजिटल हेल्थ आयडी आहे. दोन्ही कार्ड्सचे उद्देश वेगवेगळे आहेत, परंतु दोन्ही आपल्या आरोग्याशी संबंधित आहेत. जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही खालील संकेतस्थळांना भेट देऊ शकता. आभा कार्ड healthid.ndhm.gov.in ची लिंक. आयुष्मान भारत अवैध URL काढून टाकली. नोट: ही माहिती फक्त माहितीपुरती आहे. कोणत्याही वैद्यकीय सल्ल्यासाठी कृपया आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या.